तुमचं मन अस्वस्थ आहे का? कशाची तरी चिंता वाटत आहे का? अनिश्चितता आणि भीतीने त्रास होतोय का? मग ही सकारात्मक विधानं तुमचं मन शांत करायला मदत करतील. रोज फक्त 5 मिनिटं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले अफर्मेशन्स तुम्ही ऐका, तुम्हाला नक्कीच तुमच्या चिंतेचं, भीतीचं सोल्युशन सापडणार. आनंदी जीवन कोणाला नको आहे? प्रत्येकाला हवं. सुख, शांती, समृद्धी प्रत्येकाला हवी आहे, पण सगळ्याला त्याचा अनुभव घेता येत नाही. काहींना आर्थिक अडचणीमुळे दुःख येतं, काहींना शारीरिक समस्यांमुळे दुःख येतं, काहींना कौटुंबिक किंवा सामाजिक कारणांमुळे दुःख येतं. पण असंच आपण जीवन जगलो तर जीवनाचा खरा आनंद घेणार कधी? मित्र हो, समाधान हा शब्द वाचायला, सांगायला बरा वाटतो, पण वास्तविकरित्या समाधान प्राप्त करणं आपल्या स्वतःलाच असलेलं एक आव्हान आहे. समाधान मिळवणं हे एक आव्हान असलं तरी अवघड नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, मानव उत्क्रांत पावलेल्या सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ आहे, पण इतर प्राण्यांपेक्षा दुःखीसुद्धा जास्तच आहे. या सर्व दुःखाचे कारण म्हणजे वाढत्या अपेक्षा, कमी काळात श्रीमंत होण्याचं स्वप्न बघणं, कमी वयात सर्व सुखसोयी मिळावे अशी इच्छा व्यक्त करणं, त्यामुळं समाधान मिळत नाही आणि समाधान न मिळाल्यामुळं भीती, चिंता वाटायला लागते. मित्र हो, जीवन एकदाच आहे, त्यामुळे बिनधास्त राहा. मी तुम्हाला काही मराठी सकारात्मक विचार या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. या विचारांमुळे तुम्ही नेहमी सकारात्मक आणि एनर्जेटिक राहाल. बऱ्याच लोकांना वाटत असेल की नुसतं सकारात्मक विचार ऐकून किंवा वाचून काहीच बदल घडत नसतात, पण मी या व्हिडिओमध्ये काही प्रसिद्ध व्यक्तीची उदाहरणे सुद्धा देतो आहे, ज्यांनी आपल्या जीवनात सकारात्मक विचार करून आपलं जीवन बदललं आहे. तर मित्र हो, ज्या सकारात्मक विचाराबद्दल मी बोलत आहे ते सकारात्मक विचार आता आपण इथे बघणार आहोत. मित्र हो, पुन्हा एकदा सांगत आहे, हे जे सकारात्मक विचार किंवा अफर्मेशन्स आहेत तुम्हाला दररोज 5 मिनिटं म्हणायचं आहे. तर पहिला, मी सुरक्षित आहे, माझं मन शांत आहे. दुसरा, प्रत्येक श्वासासोबत मी चिंता दूर करत आहे. तिसरा, माझ्या जीवनात सर्व काही योग्य पद्धतीने घडत आहे. चौथा, मी माझ्या भावना स्वीकारतो आणि त्याच्यावर प्रेम करतो. पाचवा, माझं मन आणि शरीर शांत आहेत. सहावा, मी वर्तमान क्षणात जगतो आणि तोच मला शांती देतो. सातवा, मी माझ्या चिंता सोडून देतो आणि विश्वास ठेवतो की सर्व काही ठीक होईल. आठवा, माझं अंतर्मन माझं रक्षण करत आहे. नववा, माझा श्वास मला शांततेकडे घेऊन जातो. दहावा, प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. 11वा, माझं मन स्पष्ट आणि स्थिर आहे. 12वा, मी जीवनावर, माझ्यावर आणि प्रक्रियेवर पूर्ण विश्वास ठेवतो. 13वा, मी चिंतेला निरोप देतो आणि समाधान निवडतो. 14वा, आजचा दिवस मला सकारात्मक ऊर्जा देतो. 15वा, मी सगळ्या कठीण प्रसंगांना धैर्याने सामोरं जातो. मित्र हो, ही सकारात्मक विधानं तुमचं मन अधिक शांत आणि स्थिर करत आहेत. रोज काही मिनिटं स्वतःसाठी काढा आणि हे अफर्मेशन्स ऐका. तुमच्या आतून सकारात्मक बदल घडत असलेला तुम्हाला जाणवेल. आता आपण या विषयाकडे वळणार आहोत की बऱ्याच लोकांना कधीकधी वाटत असेल की नुसते सकारात्मक विचार ऐकून किंवा वाचून काही फरक पडतो का? तर इथं उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं उदाहरण आहे ऑप्रा विनफ्रे. लहान वयातच दुःखद बालपण, लैंगिक शोषण झालेलं, आर्थिक गरिबी. ऑप्राने पॉझिटिव्ह अफर्मेशन्स आणि व्हिज्युअलायझेशनचा उपयोग करून स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. तिचं रोजचं अफर्मेशन असायचं, "I am destined for greatness." त्याचा परिणाम असा झाला, एक सर्वात यशस्वी आणि प्रभावी महिला उद्योजक आणि टॉक शो होस्ट म्हणून ती ओळखली जाते. दुसरं उदाहरण आहे जिम कॅरी. हा सुद्धा गरीब कुटुंबात जन्मलेला, आत्महत्येचे विचार सुद्धा डोक्यात आलेला, डिप्रेशनमध्ये गेलेला व्यक्ती. त्याने सुद्धा स्वतःसाठी 10 दशलक्ष डॉलर्सचा एक चेक लिहून ठेवला आणि रोज पॉझिटिव्ह अफर्मेशन करायचा. तो म्हणायचा, "I am a successful actor." त्याचा परिणाम असा झाला, काही वर्षातच त्याला डम्ब अँड डंबर या चित्रपटासाठी 10 मिलियन डॉलर्सची ऑफर आली. तिसरं उदाहरण आहे लुईस हे. बालपणी शोषण झालेली, गंभीर आजारामुळे त्रस्त झालेली, कर्करोग जिला झालेला होता, ती लुईस हे स्वतःसाठी अफर्मेशन्स म्हणायची आणि सेल्फ लव्हवर आधारित स्वतःचं पुस्तक सुद्धा तिने लिहिलं, "You Can Heal Your Life." त्याचा परिणाम असा झाला, तिने स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या बरे केले. तिचं काम आजही लाखोंना मदत करतं. पुढील उदाहरण आहे will Smith. स्वतःच्या क्षमतेवर शंका, फेल होण्याची भीती नेहमी तो बाळगायचा, पण त्याने सुद्धा पॉझिटिव्ह अफर्मेशनचा वापर केला. तो नेहमी म्हणायचा, "I am confident, I can achieve whatever I focus on." परिणाम असा झाला, तो हॉलिवूडमधील सर्वात यशस्वी आणि प्रेरणादायी कलाकारापैकी एक झाला. आपल्याच देशातील प्रसिद्ध अभिनेत्री प्रियंका चोप्रा. सुरुवातीला बॉलिवूडमध्ये तिला फिट मानलं जात नव्हतं. अनेकदा तिच्यावर टीका सुद्धा झाली. आत्मविश्वास वाढविण्यासाठी तिने पॉझिटिव्ह सेल्फ टॉक आणि अफर्मेशन्स वापरले. त्याचा परिणाम असा झाला, ती केवळ बॉलिवूडमध्येच नव्हे तर हॉलिवूडमध्ये सुद्धा यशस्वी झाली. मित्र हो, अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील.
तुम्हाला संदीप महेश्वरी नावाचा व्यक्ती माहीत असेल, सगळ्यात मोठा मोटिवेटर आहे. सुरुवातीच्या काळात त्याला सुद्धा अनेक व्यवसायामध्ये अपयश आलं, आत्मविश्वास कमी आहे असं वाटू लागलं. त्यांनी सुद्धा स्वतःसाठी अफर्मेशन सुरू केले. सकारात्मक विचार, रोज मनातच सकारात्मक वाक्याची पुनरावृत्ती ते करू लागले. त्याचा परिणाम असा झाला की आज तो भारतातील सर्वात मोठा मोटिवेशनल स्पीकर आहे आणि त्याच्या बोलण्यामधून अनेकदा अफर्मेशन्स वापरण्याचं महत्त्व दिसून येतं. याच्यानंतर गीता फोगट नावाची एक महिला आहे, कुस्तीपटू आहे. ती लहानपणी मुलींना कुस्ती खेळू देत नसलेली पार्श्वभूमी पाहिली. सामाजिक विरोध आणि मानसिक दबाव याखाली ती होती. तिला वडील रोज तू देशासाठी पदक जिंकू शकतेस असं सांगून पॉझिटिव्ह अफर्मेशन सांगायचे. त्याचा परिणाम असा झाला की भारतातील पदक जिंकणारी पहिली महिला कुस्तीपटू ठरली. पुढील उदाहरण आहे प्रल्हाद पाई. यांचं नाव तुम्ही ऐकलंच असाल. इन्फोसिस फाउंडेशन किंवा को फाउंडर म्हणून आपण यांना ओळखतो. ते मध्यमवर्गीय पार्श्वभूमीतून होते, आर्थिक अडचण होती, पण ते स्वतःसाठी व्हिज्युअलायझेशन करायचे आणि पॉझिटिव्ह इंटरनल डायलॉग सुद्धा म्हणायचे. त्याचा परिणाम असा झाला की इन्फोसिसची सुरुवात केली आणि भारतात लाखो लोकांसाठी रोजगार निर्माण केला. अनेक वेळा त्यांनी व्हिज्युअलायझेशन आणि इंटरनल बिलीफ यावर भाष्य केले. नेक्स्ट आहे मिलिंद सोमन. हे वय वाढल्यामुळे होणारा शारीरिक त्रास आणि अनेक्झिटी आणि समाजाची टीका यामुळे त्रस्त होते. ते स्वतःसाठी अफर्मेशन्स आणि माइंड ओव्हर बॉडीचा वापर करायचे. परिणाम, आज 50+ वयातही फिटनेसचं प्रतीक आहेत. नेक्स्ट आहे नेहा कक्कर. आपल्या देशातील सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर सुरुवातीला आर्थिक परिस्थिती, डिप्रेशन आणि मानसिक थकवामध्ये होती. मी यशस्वी होईन, माझा आवाज लोकांना आवडेल असे इंटरनल अफर्मेशन्स ती कायम म्हणायची. त्याचा परिणाम असा झाला की आज ती भारतातील सर्वात प्रसिद्ध गायिकापैकी एक गायिकी आहे. या लोकांनी आपापल्या क्षेत्रात यश मिळवलं आहे, पण त्यामागे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक, अफर्मेशन्स आणि दृढ निश्चय हे खरे शस्त्र होते. प्रत्येकाने भय, अपयश, टीका यावर यशस्वीपणे मात केली. तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह अफर्मेशनचा वापर करून तुमचे जीवन नक्की बदलू शकता. मित्र हो, पॉझिटिव्ह अफर्मेशन सोबत या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही उदाहरणं दिलेली आहेत. उदाहरणं मुद्दाम होऊन दिलेली आहेत, कारण तुम्हाला सुद्धा काय जे व्हायचं असेल किंवा जे तुमच्या इच्छा आकांक्षा असतील ते सुद्धा तुम्ही अफर्मेशनच्या सहाय्याने प्राप्त करू शकता आणि तुमच्या शरीरामध्ये असलेली, तुमच्या मनामध्ये असलेली जी भीती आहे ती भीती, चिंता तुम्ही घालवू शकता. इथंच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.